नमस्कार मित्रांनो, मी बदलत्या राशन योजनेसंदर्भात तुमच्याशी महत्त्वाचं बोलणार आहे, ठीक आहे. त्याआधी मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. जर तुम्हाला सुद्धा सरकारी योजना पाहिजे असतील, सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी सरकारी योजनावर टाकलेला व्हिडिओ तुम्हाला भेटला पाहिजे, ठीक आहे. म्हणून चॅनलला तुम्ही आता सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक सरकारी योजनाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. हे सरकारी ज्ञानाची गंगा प्रत्येक घरात गेली पाहिजे, हे सरकारी योजना प्रत्येक घरात गेली पाहिजे, यासाठी मी व्हिडिओ बनवत असतो. आणि म्हणून तुम्ही मला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कोपऱ्यामध्ये लाईकचं बटन लाईक करा, घंटी ऑन करा आणि कोपऱ्यात लाईक करून टाका. चला तर व्हिडिओला सुरू करूया या योजनांच्या सुंदर प्रवासाला, ठीक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जे DBT पद्धत आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, ठीक आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे आतापर्यंत तो भ्रष्टाचार होता, ज्याप्रमाणे भिकारी भीक मागतो त्याप्रमाणे जे भ्रष्ट अधिकारी आहे ते भ्रष्ट अधिकारी भीक तर मागत नाही, भीक मागतात ते, परंतु काही ठिकाणी जे भ्रष्ट अधिकारी आहे हे भ्रष्ट अधिकारी या ठिकाणी भिकाऱ्यासारखे पैसे भ्रष्टाचार करत होते. म्हणून त्याच्यामुळे आता डिजिटल युगामध्ये भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा भीक मागण्याचं प्रमाण या ठिकाणी कमी झालेलं आहे. म्हणून भ्रष्टाचार हे खूप आनंदाची गोष्ट आहे की भ्रष्टाचार कमी झालेला आहे, ठीक आहे. आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की भ्रष्टाचार कमी झालेला आहे मित्रांनो. आणि भ्रष्टाचार खरंच तुम्हाला जर कुठला अधिकारी पैशाची मागणी करत असेल तर जिल्ह्याच्या ठिकाणी अँटी करप्शन कार्यालयामध्ये तक्रार करावी, ठीक आहे. आता तुम्ही म्हणसाल आमच्याकडे कुठं वेळ आहे मित्रांनो, बघा कामात काम करायचं, जर तुम्हाला जे काम असेल जिल्ह्याच्या ठिकाणी ते कामात काम करून टाकायचं, ठीक आहे. असो, ठीक आहे. आता महत्त्वाचं बोलूया मित्रांनो, हे कोणी वैयक्तिक वाईट वाटून घेऊ नये. हे मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे बघा, आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, हे बघा अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी राशन भेटत असते, ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी राशन भेटत असते, बरोबर. तर आता हे असं गर्दीमध्ये उभं राहायचं तुम्हाला काही गरज पडणार नाही, ठीक आहे. आता बघा हे गर्दीमध्ये उभं राहायचं तुम्हाला काही काम पडणार नाही, सरळ तुमच्या खात्यात बँकेच्या खात्यात या ठिकाणी पैसे येऊन जातील, ठीक आहे. कारण हे बघा PM किसानचे पैसे तुमच्या खात्यात येतात, बरोबर. नमो शेतकरी योजनेचे पैसे तुमच्या खात्यात येतात, बरोबर. लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या खात्यात येतात, बरोबर. मग हे सर्व गोष्टी तुमच्या खात्यात जर पैसे येऊन राहिले मित्रांनो तर मग रेशन मागे काऊन राहिलं? तर सरकारने आता तुम्हाला जे 9,000 रुपये आहे 9,000 तुमच्या खात्यात या ठिकाणी जमा होणार आहे, ठीक आहे. परंतु ते 9,000 मित्रांनो step by step step by step हे तुम्हाला I think 2-2 हजार रुपयाच्या टप्प्याटप्प्याने या ठिकाणी भेटतील, ठीक आहे. म्हणजे वर्षातून तुम्हाला हा बघा महिन्याला 9,000 भेटणार नाही, ठीक आहे.
तुम्हाला वर्षाला 9,000 भेटतील, ते टप्प्याटप्प्याने मिळतील, ठीक आहे, तुमच्या खात्यात. आणि तुम्हाला त्याचं मग तुम्हाला असा याचा सरकारचा उद्देश असा की बा तुम्ही तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी पैसा खर्च करा किंवा मग तुम्हाला जे वाटेल त्यासाठी खर्च करा. परंतु हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा भावांनो, त्या गोष्टी चांगल्या कामात, त्या पैसे चांगल्या कामासाठी वापरा, वाईट कामासाठी वापरू नका. कारण हे बघा, विना मेहनतीचे मिळालेले पैसे वाईट कामाच्या मार्गी लागतात. म्हणून हात जोडून विनंती करतो, फक्त कामाच्या गोष्टीलाच खर्च करायचे पैसे. असो तो समजा शेवटी माझ्या सबस्क्रायबर्सचा प्रश्न आहे, त्याला मी काहीच नाही म्हणू शकत. खरं तर ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत मला कमेंट्स केलेले आहेत त्यांचं मी भरभरून कौतुक करतो, ठीक आहे. खूप खूप भारत सेना तुम सर्वांचा आभार व्यक्त करतो, ज्यांनी ज्यांनी मला या ठिकाणी कमेंट केलेला आहे. मित्रांनो, मी ज्यावेळेस माझा फेस व्हॅल्यू दाखवतो, म्हणजे मी माझ्या व्हिडिओ बनवताना माझा चेहरा दाखवतो, तेव्हा खूप लोक म्हणजे व्ह्यूज कमी येतात मित्रांनो, असं करत नका जाऊ, ठीक आहे. आणि नवं जे रेशन कार्ड आहे मित्रांनो, ते नवीन रेशन कार्ड या ठिकाणी आपला बँकेचे ATM सारखं येणार आहे, माहिती आहे काय असो. तर 9,000 तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो, ठीक आहे. आता हे काय, तर बस मग हा याचा व्हिडिओचा याचा उद्देश फक्त तुम्हाला एवढं सांगायचं होतं मला की तुमच्या आता असं रांगेमध्ये उभं राहायची तुम्हाला गरज पडणार नाही. हे बघा, हे हा तुम्ही मला सांगा मित्रांनो, हे मुलगी, हा मुलगा इथं एवढ्या गर्दीमध्ये उभा राहिलेला आहे, काही गरज आहे काय याच्यात भांडं या आता एवढ्या गर्दीमध्ये तुम्हाला पण त्रास होतो, भांडणं होतात, धान्य वाया जाते, सरकारला खूप खर्च येते. त्याच्यामुळे कसं आहे, हे जे पद्धत आहे हे आता लवकरच बंद होणार आहे, ठीक आहे. तर आता DBT जी पद्धत आहे, डायरेक्ट ट्रान्सफर बेनिफिट, ही लागू होणार आहे मित्रांनो. बस हेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये मला सांगायचं होतं, ठीक आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना ही माहिती माहिती झाली पाहिजे आणि त्यांना खूप खूप फायदा या ठिकाणी झाला पाहिजे. बस तुम्हाला एवढंच म्हणतो, ठीक आहे. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याचबरोबर इतर मी माझे इतर व्हिडिओ बनवलेले आहेत, चॅनलला भेट द्या आणि ते बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करता, शॉर्ट्सला लाईक करता आणि व्हॉट्सअपवरच्या तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. कोपऱ्यातली घंटी ऑन करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. पण सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.